नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपण चाललोय सकाळ सकाळ कांदा झाकलेला आपल्याला उघडायला. आपल्याला जायचं आज क्रॉप पेपर वाढायला, पण पाऊस झाला. मी म्हणतोय नको, पण आता गडी बघू काय करतात, त्या हिशोबाने जाऊ. चला तर मग बघा, चाललं तर राहणार. पण बघू शकता मागे एक ओळ आहे, ही एक ओळ आहे आणि खाली दोन वळ्या आहेत आपल्या, त्या उघडल्या. नुसत्या वळ्या झाकून आणि उघडून नच वैताग आलाय. गडी गावात जाऊन थांबल्यात, कामाला जायचे. जाऊन आलो तर बघून चिखल तर इथंच लागतोय, त्या गाड्याचं काळं राणे. मग फॉर्म पेपर वाढायचाच कसा, एवढं सोपं नाही. बघू गडी काय म्हणे. कागद बघा, लय जीवाचा हाल, लय म्हणजे लय. त्यांना खायला हे आणलं मित्रांनो. पावसामुळे काय गाव रानातलं चिकचिके शहराला सोडून पण चारत्यात का नाही, लय पळत्यात. टाकले दोन पिल आपल्या आज बाहेर सुटल्या बघा हे शेडमधून, लय अवघड आहे. चला आता काहीतरी नियोजन करावं लागेल. धर, धर तुला. हम्म, मला चार. आ ए बाबू किती हुशार आहे, पप्पाला चारते, सगळ्यांना चारते बाबू. खायचं ह्याला काय,
तू खा पिल्लू, पिल्ल्या ए पोरो तू खा.
ती भाकर खाते आपल्याला. मित्रांनो आपण आता उन्हाच्या तडाख्यात आणि लय ऊन गरमत आहे आभाळामुळे. वैरण जाखायची बघा, रात्री शेताडली थोडी, घरच्यांची बोलणी लय खाल्ली वैरण भिजल्यामुळे, पण आता जाकीतच वैरण जाखावं लागेल, बोलणी खाल्ली त्याच्यामुळं. मित्रांनो वैरण वाऱ्याने उडून जाईल ना, त्याच्यामुळे आपण गेंजू लाकडं त्याचे गेंजू लाकडं ठेवली होती. आता कागद टाकायचं म्हणलं फाटन कागद, त्याच्यामुळे ते लाकडं काढून पुन्हा कागद हातरून पुन्हा लाकडं ठेवा लागते. हे लय उलटा कुठं ना, पर्याय नाही केल्याशिवाय. आणखी करते शूटिंग. दाखली मित्रांनो वैरण प्लास्टिकच्या कागदाने. हे काय वाऱ्या वावताना दिवस आहे, त्यामुळे चांगला कागद काय नाही टाकला. जायचं उडून कागद जायचं आणि वैरण हे बी जायची. सगळं काय झालं तोटाच तोटा तरी कवर सहन करावं. टाकला येडा कागद, बघू आता काय होतंय. तुतीला बघा, आपण ही शेरडनसाठी तुती लावली ती केवढ्या झाली बघा. आता बघा थोडा शिताळा झाला की लगेच पाऊस आणि फुटले. तुती भारी बरं का. नमस्कार मित्रांनो, अंकिता गवती घास कापी ती. लग्न करताना विचारलं होतं ना शेती आहे का शेती आहे का, मग शेतीत पण थोडंफार काम करायला लावलं पाहिजे ना. पाहिजे ना शेती? नाही नाही पाहिजे ना शेती.
विचारलंच नव्हतं.
विचारलं होतं रान बघाय आलती बाई तुझ्या घरची, आम्ही येडी नाही तर ग घरदार रान बघाय घरदार रान बघाय आलती का नाही?
रान राहिला मग रान बघायलाच ना. घर बघायला मग ते म्हणे वावर आहेत आमच्या, मग एवढं बघायला.
मग वावर बघितली, त्याच्यामुळे आता वावर बघितलं त्यामुळे तू गवती घास काप. आणि आता मित्रांनो आपण आहे ना हार्वेस्टरने गहू केलता, तर बंब्या राहिल्या त्या. मी म्हणलं बाईला नको आणू गोळा करून, पण म्हाताऱ्या माणसाचा जीव कुठं राहत असतो. गेली गोळा करून आणल्या, बडिवल्या अंकिताने ते नका गहू गहू काय वाईट आहे झाला ना तेवढा पासाभर काय ना खायला. आईले अवघड आहे. हार्वेस्टरने नाही केलं पाहिजे, पण माणसं भेटत नाही त्याच्यामुळे करायची पाळी इथे. जाऊ द्या थोडं तेवढंच आजोलीभर खायला झालं धान्य. थोडी विश्रांती आराम करावा आपण. यो बाबा कुठं आराम करू देतोय बघा कसा आलाय. कोणाकोणाचं नुकसान झाले शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगा बरं. या पावसामुळे तर मला कांदा दाखायला जावा लागेल. कमेंटमध्ये नक्की सांगा नुकसान कोणाकोणाचं झाले. पावसाचं वातावरण झालं मित्रांनो, म्हणून अंकिताची चपात्या करायची गडबड बघा तुम्ही फक्त. बाई आपल्या कोंबड्यांच्या गोण्या घेऊन फास पळत या. काय होतंय बा, आते आले म्हणून खुशी झाली काय लय? आता केस तोडली परीले बेकार आहे. नमस्कार मित्रांनो, आमचे मोठे बंधू बऱ्याच दिवसानंतर गावाकडे आले, त्यांचा अभ्यास चालू आहे सध्या आणि आम्ही आता निवांत वातावरणात बाहेर आलो. आणि हे बघा पावसाचं वातावरण. पाऊस आला तर ठीक आहे, आता साहेबांचा आमच्या मूड खराब होईल, त्यामुळे थोडाफार तरी आला पाहिजे. बघा हे आपल्या तिन्ही बहिणी चाललं ह्यांना घेऊन फिरून फिरायला साहेबांबरोबर.
एकदा बहीण बहीण टाकायची.
बघा साहेब आता काय काहीच नाही, फक्त पंधरा सेकंद बुथाचा आवाज द्यायचा लावून ह्याला. हा ना, हा अक्कल असते जास्त त्याची.
सगळी झाडं घे ना.
असले झाड हल्ल्याला हे सीन आहे ना. मग काही मोठे बंधू आहेत गावाकडे बऱ्याच दिवसांनी आला ना त्यांना असं बरं वाटतं फिरायला. हा का काय का किती खुश आहे त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी तुम्हाला दिसतच असेल. पण आपल्याला काय, आपला जन्म शिकलाय त्याच्यामुळे आपलं काय रोज उठलं की राणे आपल्याला, त्यामुळे आपल्याला काय विशेष नाही. पण शहरात राहून तिकडं एकदम कोंदल्याला श्वास त्यांचा, इकडे गावाकडे आल्या मोकळं घेतात दोन चार महिन्यातून पाच सहा महिन्यातून येतात त्यांना वेळ भेटल्यानंतर. आपली सपोर्ट सिस्टीम आहे आपल्याला बऱ्यापैकी सात त्यांचीच आहे. हे बघा आणि वातावरण बघा एकदम जहर वातावरण झाले. वारा बघा किती, जो वारा सुटून तो साहेबांना बरं वाटतं आहे का, खुश आहेत एकदम एकदम ओके मध्ये. सिद्धी रिद्धी पण उड्या हाणतात त्यांना बरं वाटतंय.
आणि आपण माग आहे एकदम ओके मध्ये. मला बरं वाटतंय. आणि आमची बुटाबाई
ही आमची बुट्टाबाई सगळ्यात लहानी बहीण.
सगळ्यात लहानी बहीण बुटाबाई, बारकी म्हणून नाही, त्या बुटा मजाने म्हणतात, असा विषय ही आहे का.
ही आमची सगळ्यात हुशार बहीण.
सगळ्यात हुशार, शाळेत एक नंबर काय येणार, डान्स मध्ये एक नंबर, सगळ्यात एक नंबर. ही भविष्यात मोठे अधिकारी होऊ शकते अभ्यास केला तर शंभर टक्के.
दिवसाला दोन लाख रुपये कुटीला पगार पिक्चर मध्ये.
<laughs>
आता तुझं काय, तू म्हणायचं ना माझा काढा मला पिक्चर
हे बाय आपल्या शाळेत चालेल बरं.
काय दोन दोन लाख कुठं आहे,
सगळ्यात श्रीमंत आता आपली बुटाबाई होणार आहे.
कुठे काय आपल्याला तर भाव नाही देणार.
तुला डायरेक्ट पिक्चर मध्ये घेणार आहे. तू म्हणायचं ना फोन चालू होता तर मला.
हो, डायरेक्टर संग बोलली असं आपली कुठे डायरेक्ट.
हा डायरेक्ट सलमान खानच्या डायरेक्टर बरोबर
होय कुठे सलमान खान बरं करणार आहे.
हो ना, हो, आपलं बाई सलमान खान संग रील करणार आहे आता, तिला ऑफर आला.
विजय सारखे बघ. हा ती पण ती पण तिच्या मनाने करणार नाही वाटतं, ती
होय,
अंकल डाकू तिकडे
करणार नाही.
ती सलमानला रिजेक्ट करणार आहे.
उभा राहिले, डाकू डाकू तिकडे उभा राहिले, डाकू तिकडे उभा राहिले तर पडवीला.
सलमान खानला रिजेक्ट करणार आहे. हो, आपले डाकू आपले डाकू तिकडे इथं पडवीला. आता अंधार झाला ना.
हो आता ना ना हे करतात म्हणा.
ना ना बघा वैरण काय चाललंय आबांचं का मस्त पैकी. लय गावाकडे आले की असली काम करावं लागते, त्याच्यामुळे ह्यांना शहरात बरं वाटतंय, बाकी काहीच नाही.
हो ना, पण मस्त वातावरण आहे गावाकडे.
वातावरण एकदम ओके लाईन आहे. मित्रांनो, गणू भाऊ कोण आलो फिरून जरा, आता जेवण बिवण झाले, पण वारं सुटल्यामुळे पुन्हा घरात येऊन बसले. आपली पोरबाई झोपली बघा इकडं अंधारात. आपण हे टॉर्च लावलाय पंपाला कस तरी ऍडजस्ट करून. काय लाईट तिकडं इकडं वारं दिसलं नाही की तिकडं लाईट पळून जाते आमच्याकडली. लाईट लय बेकार आहे. पण जाऊ द्या, कसं व्हायना चार्जिंगमुळं जाते नाही परीच राहावं. लय रडती लाईट नसल्या ती भीती लय. वारं झालं शांत.